आपण पाहत आहात Maharashtra seven T V news.
Dinesh Bub यांना अमरावती जिल्ह्यामधून वाढता प्रतिसाद. नुकत्याच जाहीर झालेल्या Lock Saba निवडणुकीमध्ये प्रहार पक्षाच्या वतीने बच्चूभाऊ कडू यांच्यामार्फत दिनेश बुब यांना शिट्टी या चिन्हावर निवडणूक उमेदवारी दिली गेलेली आहे. त्यानंतर शहरामध्ये जबरदस्त शक्ती प्रदर्शन करण्यात आले. अमरावती जनतेमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे. अमरावती जनतेला आवाहन करण्यात आले आहे, दिनेश बुब यांना भरघोस मताने निवडून द्यावे. या गोष्टीला अमरावती जनतेकडून उत्कृष्ट प्रतिसाद मिळत आहे व उत्साहाचे वातावरण निर्माण होत आहे. दिनेश बुब यांना प्रत्यक्षपणे जनतेतून मिळालेली उमेदवारी आहे असे ऐकण्यात येत आहे. आज झालेल्या प्रचार रॅलीमधून हेच लक्षात येते की यांना जनतेकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. जिल्ह्यामध्ये तर त्यांना चांगला प्रतिसाद आहेच, परंतु आज अमरावती शहरामध्ये सुद्धा त्यांची प्रचार रॅली जोरात सुरू आहे. आज अंबागेट परिसराच्या आतमधील परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात लोकांची साथ मिळाली. यावरून लक्षात येते की अमरावतीमध्ये ही लढत सोपी होणार नाही. Maharashtra seven T V news, Jaykumar Bute.
सर्वांगीण विकासासाठी, आपल्या क्षेत्राच्या अनेक समस्या सोडविण्यासाठी युवा तडफदार नेता दिनेश बुब यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. येणाऱ्या सव्वीस एप्रिल रोजी लक्षात असू द्या, शिट्टी शिट्टी शिट्टी.
आशीर्वाद पदयात्रा. प्रिय मतदारांनो, आपल्या घरासमोर आपला
Amravati Lock Saba मतदारसंघातील प्रहार पक्षाचे अधिकृत उमेदवार दिनेश बुब यांचे निवडणूक चिन्ह आहे शिट्टी.
Dinesh bub इनकी जन आशीर्वाद पदयात्रा शुरू हो चुकी है.
शिट्टी या चिन्हासमोरील नऊ नंबरचे बटन दाबून दिनेश बुब यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
इस परिसर के सभी मतदार बहनों और भाइयों से निवेदन है, अपना आशीर्वाद देकर इन्हें काम.
लक्षात असू द्या.